नमस्कार, Be with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज गजानन महाराजांच्या म्हणजे श्रींच्या पादुका जात आहेत पंढरपूरला. त्यासाठी दर्शनासाठी म्हणून अकोलावासियांची अशी गर्दी उसळलेली आहे रोडवर. आम्हीही रोडवर आलो होतो. आमच्या भागात यायला पालखीला खूप वेळ होता म्हणून म्हटलं थोडा फेरफटका मारावा. तर डाबकी रोड असा खूप रांगोळ्यांनी सजलेला होता. काही भक भक्तमंडळी भजन वगैरे करून आनंद पसरवत होते. आणि यानंतरचं तुम्ही इथलं वातावरण, जे रोडवरचं वातावरण आहे ते स्वतः अनुभवा. हा छोटा वारकरी बघू शकता किती छान सजून धजून सकाळीच आलेला होता. म्हणजे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंतचा आनंद गगनात मावत नव्हता इतका होता. इतका उत्साह रोडवर उसळलेला होता आणि सजावट खूप छान केली होती सगळ्यांनी.
दोघी चष्मावालेच झाले. तुझा काढू का?
त्यानंतर आगमन झालं ते श्रींच्या पालखीचं. अगदी पालखी पाहूनच धन्य झाल्यासारखं वाटतं. आम्ही छान दर्शन घेतलं. म्हटलं तुम्हा सर्वांचंही श्रींच्या पालखीचं दर्शन व्हावं म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही श्रींचं दर्शन घ्या आणि जय गजानन.